हाय, हॅलो, नमस्कार. मी रुपाली आणि मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. त्याचं नाव आहे Rupalichi real life story. तर इथे बघा, मी Meeshoवरनं हे पीस मागवलेले आहेत, कॉटनमध्ये आहेत, खूप छान कपडा आहे. तर माझ्या मुलीसाठी मी ह्याच्या त्या कपड्यापासनं एक छोटा टॉप शिवलेला आहे. तुम्ही जीन्सवर, प्लाझोवर मुलांना डेली यूजसाठी घरामध्ये वापरू शकतात. तर इथे बघा, तो मी पीस इथे आता घेतलेला आहे, चार फोल्ड करून घेतलेला आहे आणि माझी मुलगी चौदा वर्षाची आहे, तर चौदा वर्षाच्या मुलीचा मी इथे ड्रेस शिवते. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर चार फोल्ड करून मी हा कपडा घेतलेला आहे आणि त्याची उंची बघा मी इथे चौदा इंच ठेवलेले आहे, म्हणजे जो वरचा टॉप असतो ना त्याचं मी चौदा इंच इथे माप घेतलेलं आहे. त्याच्यानंतर बघा, शोल्डर आपल्याला घ्यायचा आहे पूर्ण आठ इंच इथे घ्यायचं आहे. मी अगोदर साडेसात केला आणि त्याच्यानंतर पुन्हा मी पाव इंच त्याच्यामध्ये वाढवला, अर्धा इंच वाढवला. तर मी आठ इंचा पूर्ण शोल्डर आठ इंच इथे घेतलेला आहे. त्याच्यानंतर पुन्हा खाली मी आठ इंचावर मार्क केली. त्याच्यानंतर सरळ मी म्हणजे मुंड्यासाठी पण साडेसात इंचावर मार्क केले आणि त्याच्यानंतर जो छातीचा चौथा भाग आहे तो घेतला आणि त्याच्यामध्ये मी दोन इंच मार्जिन घेतलेली आहे. बघा अशा प्रकारे. तर जेवढा बघा छाती आली असेल ना जेवढी, तेवढं तुम्ही इथे कमरेला सुद्धा माप ठेवू शकतात, माप ते सेमच असतो. त्यानंतर बघा मी इथे मुंड्याची सरळ रेष मारून घेतली, फिटिंगची सरळ रेष मारली. त्याच्यानंतर आपला मुंड्याचा सेप देऊन घेतलेला आहे बॅक पार्टचा पहिला आणि दुसरा मी फ्रंट पार्टचा थोडा मधून सेप दिलेला आहे. त्याच्यानंतर बघा चौदा इंचावर आपण मार्क केली, तिथे मी त्याला म्हणजे सरळ रेष मारून ते कट करून घेतला. त्याच्यानंतर जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो मी इथे कट करत आहे. तर इथे बघा जो मुंडा आहे तो व्यवस्थित इथे कट करायचा आहे आणि जो बाहेरचा मुंडा आहे तोच पहिला इथे कट करायचा आहे. त्याच्यानंतर बघा गळ्यासाठी इथे सेंटरला बरोबर कट मारायची आहे. बघा अशा प्रकारे. आणि गळ्याला सुद्धा मी इथे कट मारते. बघा आपण अगोदर गळा गळा जो आहे तो साडेतीन इंचावर मार्क केलेली. तर अशा प्रकारे आपल्याला दोन पार्ट भेटले. मधला आहे तो बॅक पार्टसाठी ठेवून दिला साईडला आणि हा बघा हा फ्रंट पार्टमध्ये फ्रंट पार्ट आहे, तर तो फ्रंट पार्टचा जो आर्महोल आहे तो मी इथे कट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर बघा साडेतीन इंचावर त्याचा त्याची रुंदी घेतली मी आणि साडेतीन इंच त्याची उंची घेतली. म्हणजे साडेतीन बाय साडेतीनचा बॉक्स तयार करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर त्याला गोलाकार द्यायचा. आणि हा बोटनेकमध्ये येतो. तर बोटनेकमध्ये कधी आपल्याला शोल्डरचा जो आपण जिकडनं बाही जोडतो तिकडचा भाग आपल्याला कंपल्सरी कट करावा लागतो पाव इंच. त्याच्यानंतर गोलाकारामध्ये मी गळा कापून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी बॅक पार्ट घेते बघा, आणि बॅक पार्टचा सुद्धा मी त्याच प्रकारे साडेतीन बाय साडेतीनचा मी बॉक्स तरून करून घेते आणि त्याच्यानंतर त्याला मी गोलाकार देऊन सेप देऊन घेतलेला आहे. म्हणजे इथे गळा मी कट केलेला आहे. तर एकदम सोपा आहे, तुम्ही जर रिपीट बघितलं तर तुम्हाला नक्की समजेल, जर एकदा समजलं नसेल तर. तर इथे बघा जे आपण खाली बघा चुन्यांसाठी आपण जे प्लेट टाकलेला त्याच्यासाठी मी इथे दहा इंच ती घेतलेली. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही हाईट त्याची कमी जास्त करू शकतात. तर त्याच प्रकारे आपल्याला इथे बघा हा एक पीस झाला दोन पीसचा बघा, म्हणजे एका फ्रंटसाठी हा अशा प्रकारे आपल्याला पाहिजे आणि दुसऱ्यासाठी सुद्धा मी इथे दुसरा पीस बघा कट करून घेतलेला आहे. बघा त्याच प्रकारे मी इथे मार्क केली आणि तसंच मी इथे दुसरा पीससुद्धा कट करून घेतलेला आहे. बघा अशा प्रकारे. तर हे आपले दोन पार्ट झालेले आहेत, खालचे फील्डचे आणि वरचा आहेत ते दोन पार्ट.
आणि दुसरा जो फॅब्रिक आहे तो मी साईडला ठेवून दिलेला आहे.
आणि त्याच्यानंतर बघा आता मशीनवर आपण आलेलो आहोत. तर पहिला बघा मी बॅक पार्ट घेतलेला आहे की आपल्याला पहिला बघा इथे म्हणजे कमरेला चांगला फिटिंगला बसल्या बसण्यासाठी आपल्याला एक एक टक्स टाकून घ्यायचा आहे.
तर इथे बघा आता पहिलं काय करायचं माहिती आहे का?
तर बघा मी इथे म्हणजे जो फॅब्रिक आहे तो व्यवस्थित मी इथे घेतलेला आहे. बघा अशा प्रकारे व्यवस्थित केलेला आहे आणि चार इंच इंचावर मी मार्क केली. तर तिकडे चार इंचावर मी मार्क केली, पुन्हा मी तिथे कट मारले, म्हणजे दोन्ही साईडला मार्क होऊन जाईल. आणि अंदाजे इथे मी साडेचार इंचापर्यंत शिलाई मारून घेत आहे. तुम्ही माप घेऊ शकता, इथे मला अंदाज आहे म्हणून मी डायरेक्ट शिलाई मारून घेतलेली आहे. तर त्याच प्रकारे बघा दोन्ही टक्स आपल्याला मारून घ्यायचे आहेत. बघा अशा प्रकारे इथे मी दोन्ही साईडला टक्स मारून घेतलेले आहेत.
त्यानंतर काय करायचं बघा की आपण बघा कटिंगमध्ये तुम्ही बघितलं असेल फ्रंट पार्टमधला आपण शोल्डर डाऊन केलेला, पण बॅक पार्टचा आपण शोल्डर डाऊन केला नव्हता, तर तो इथे करून घ्यायचा. तर मी तुम्हाला इथे एक गोष्ट सांगेल की ज्यावेळेस तुम्ही शोल्डर डाऊन करतील ना, म्हणजे शोल्डर कट करतील ना, त्यावेळेस दोन्ही म्हणजे पार्ट एकत्र घेऊनच कट करायचा. कधी कधी लक्षात राहतो की एक पार्ट केलं आहे कट आणि एक पार्ट नाही केलेला, मग त्याच्यामुळे मग डबल कट होऊ शकतो. त्यासाठी तुम्ही एकत्र दोन्ही पार्ट कट करून घ्यायचे. त्यानंतर बघा मी क्रॉस पट्ट्या अशा प्रकारे कट केलेल्या आहेत आणि त्यांना मी अशा प्रकारे जॉईन देत आहे, म्हणजे आपली ती तिरकस अशी पट्टी एक तयार होईल आपल्याला गळ्याला लावण्यासाठी. आणि अशा त्रि तिरकसच ह्याच्यामध्ये पट्टी घ्यायची आहे, म्हणजे त्याच्याने आपला ग गळा जो आहे तो पलटी होत नाही. त्यानंतर मी एक साईडला बघा असे फोल्ड करून घेतलेलं आहे. बघा फोल्ड करून घेतला. त्याच्यानंतर मी गळा घेतला आणि तो बघा अशा प्रकारे मी पट्टी ठेवलेली आहे. बघा अशा प्रकारे पट्टी ठेवून त्याला व्यवस्थितपणे सिलाई मारून घ्यायची आहे. पाव इंचाचा तिथे म्हणजे पाव इंचाची सिलाई द्यायची आहे. त्याच्यानंतर एक्स्ट्राचा जो कपडा असेल तो इथे तुम्हाला कट करून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर बघा अशा प्रकारे कट द्यायचे आहे, जिकडे गोल राऊंड आहे तिकडे कट मारून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर बघा वरती अशा प्रकारे दाब शिलाई द्यायची आहे. बघा अशा प्रकारे. आणि त्याच्यानंतर असं फोल्ड करायचं आणि एक दोन ठिकाणी बघा अशा प्रकारे सुद्धा कट द्यायचे, म्हणजे गळा आपला अजून सुंदर फिटिंगला बसतो किंवा पलटी होत नाही. आणि त्याच्यानंतर बघा त्याच्यावर पुन्हा एक अशी टीप द्यायची आहे. बघा अशा प्रकारे हळूवारपणे त्याला सिलाई मारून घ्यायची आहे. तर आपला गळा बघा परफेक्ट असा बसलेला आहे, कुठेही तो पलटी होत नाही. तर अशाच प्रकारे आपल्याला जो फ्रंट पार्टचा पार्ट आहे तो सुद्धा तयार करायचा आहे. तर पहिला काय करायचं की जे आपण बघा खाली चुन्यांसाठी जो पार्ट कापलेला होता दहा इंचाचा, तर तो इकडे मी आता घेतलेला आहे आणि जो बॅक पार्ट आहे तो इथे घेतलेला आहे.
तर ॲज it is तुम्हाला दुसरासुद्धा पार्ट जो आहे फ्रंट पार्टचा तो सेम असा तयार करून घ्यायचा आहे.
तर आता बघा वरचा जो टॉप आहे तो बघा मी सरळ ठेवलेला आहे आणि त्याच्यावर बघा
मी जो आपला चुन्यांचा जो पार्ट आपण कट केलेला तो पार्ट मी उलट ठेवलेला आहे. आता पहिलं काय करायचं, स्टार्टिंगला काय जे आपण बघा फिटिंगला जेवढं मार्जिन घेतलेलं आहे तेवढं सोडून द्यायचं आणि त्याच्यानंतर तुम्हाला जेवढ्या इथे प्लेट पाहिजेत तेवढ्या तुम्ही इथे टाकू शकतात. तर ह्या प्लेटचं काय एवढं म्हणजे असं नाही का जास्तच घेर आला पाहिजे वगैरे असं काही नाही. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जर तुमच्याकडे कपडा कमी असेल तर इकडे तुम्ही छोट्या छोट्यासुद्धा चुन्या घेऊ शकतात. तर मी इथे बघा अशा प्रकारे इथे जेवढ्या तिथे बसतात चुन्या तेवढ्या मी इथे चुन्या टाकत आहे. तर बघा अशाच प्रकारे हळूवारपणे चुन्या घ्यायच्या. पण इथे काय करायचं की सेम चुन्या आल्या पाहिजेत, कुठे जास्त म्हणजे मोठी चुनी कुठे लहान चुनी, मग त्याच्याने फिनिशिंग बिघडू शकतो. तर तशा प्रकारे तुम्ही व्यवस्थित इथे चुन्या टाकून घ्यायच्या. त्याच्यानंतर बघा त्याला डबल शिलाई, म्हणजे तुम्ही इथे कुठलीही शिलाई मारत असेल ना तर तुम्हाला तिथे कंपल्सरी डबल शिलाई मारायची. म्हणजे आपला कुठलाही आपण ब्लाऊज बनवू दे, ड्रेस बनवू दे, पण तिथे आपलं म्हणजे मजबूत ती शिलाई होऊन जाते. तर इथे बघा थोडासा माझा एक्स्ट्राचा भाग उरला तर तो मी कट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर काय करायचं, जो बॉटम आहे बघा तो अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचा आहे. तर बघा अशा प्रकारे मी इथे फोल्ड करून घेत आहे. तर तुम्हाला सुद्धा अशाच प्रकारे फोल्ड करायचा आहे. तर बघा अशाच प्रकारे मी हे हा जो फॅब्रिक आहे ना मीशोवरून मी मागवलेला आहे. तर ह्याच्यामध्ये मला हे दोन कलर आलेले आहेत अडीच अडीच मीटरचे, म्हणजे अडीचशेमध्ये वाटतं मला हे दोन पीस आलेले आहेत. तर ह्याच्यामध्ये अजून मला म्हणजे ह्याच्यामध्ये अजून दोन ड्रेस शिवून होतील एवढा फॅब्रिक आहे. तर अशाच प्रकारे बघा बॉटमला पण मी सिलाई मारून घेतलेलं आहे आणि ॲज it is तुम्हाला सेम तसा दुसराही पार्ट तयार करून घ्यायचा आहे. तर मी बघा दुसराही पार्ट तसा तयार केला आणि एकमेकांवर बघा अशा प्रकारे ठेवून दिला आणि त्याच्यानंतर अर्धा इंचावर आपल्याला इथे शोल्डरला सिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे बघा अशा प्रकारे मी इथे डबल अशी सिलाई मारली आणि लास्टला मी लॉक करून घेतलेला आहे. बघा अशा प्रकारे. तर असा आपला गळा झालेला आहे. तर इथे जर तुम्हाला जर गळ्यातनं म्हणजे घालायला प्रॉब्लेम येत असेल ना तर तुम्ही तिकडे मागच्या साईडला एक बटन लावू शकतात. तर तुम्हाला बटन लावायला जमत नसेल तर तुम्ही मला सांगा, मी त्याच्यासाठी सुद्धा व्हिडिओ बनवेल. तर बटन जर लावायला तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल किंवा कसं लावायचं हे माहिती नाही, मग तुम्ही मला विचारू शकतात, मी त्यासाठी सुद्धा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवेल. तर बघा अशा प्रकारे मी तिरकस अशा पुन्हा प्लेट म्हणजे कापून घेतल्या आणि अशा प्रकारे जॉईन करून घेतल्या. तर तुम्हाला बघा इथे काय करायचं आहे, तुम्हाला जर इथे म्हणजे फुगाबाही बनवायची असेल किंवा लॉंगमध्ये तुम्हाला लांब हाताची बाही बनवायची असेल तर तुम्ही बनवू शकतात. तर इथे मी फक्त म्हणजे हेच ठेवणार आहे, माझ्या मुलीला बाही वगैरे नाही पाहिजे, तिला सिवलेस पाहिजे होता, मग मी त्यास तसंच इथे तिला सिवलेस मी इथे लावून म्हणजे सिवलेस हा शिवत आहे. तुम्ही हे करू शकतात, तुम्ही बाही लावू शकतात. तर इथे बघा दोन्ही साईडला सेम येतं का ते ते इथे मोजून घ्यायचं, नाही तर मग फिटिंगच्या वेळेस ते कमी जास्त होतं आणि मग थोडासा त्याचा ताल बि बिघडू शकतो. तर बघा अशा प्रकारे मी बघा पाव इंचावर अशी सिलाई मारून घेत आहे. बघा अशा प्रकारे बघा अशी मी इथे सिलाई मारून घेत आहे. तर एक अशा प्रकारे बघा इथे पाव इंचाची सिलाई घ्यायची आणि त्याच्यावरती जास्त सिलाई घ्यायची नाही. आणि गोल आकार जिथे आहे तिकडे अशा प्रकारे तुम्हाला तिथे कंपल्सरी कट द्यायचेच आहेत. बघा अशा प्रकारे. आणि त्याच्यानंतर बघा असं मी फोल्ड केलं आणि पुन्हा त्याच्यावर मी दाब सिलाई इथे देत आहे. तर बघा अशा प्रकारे मी इथे त्याला दाब सिलाई देत आहे. आता त्याच्यानंतर काय करायचं की अशा प्रकारे लगेच त्याला फोल्ड करून घ्यायचं आणि त्याच्यावर एक सिलाई मारून घ्यायची आहे. तर असं तुम्हाला दुसरा दुसरी जी बाही आहे ती सुद्धा तुम्हाला त्याच प्रकारे तयार करायची आहे.
आणि इथे फिनिशिंग पण सुद्धा तुम्ही बघू शकता की सुंदर अशी फिनिशिंग आलेली आहे.
तर बघा अशा प्रकारे इथे सिलाई मी मारलेली आहे.
आणि
त्याच्यानंतर काय करायचं का अशा प्रकारे तुम्ही कपडा व्यवस्थित सरळ करून घ्यायचा. बघा अशा प्रकारे मी इथे दाखवते त्या प्रकारे. आणि काय करायचं माहिती आहे का, फिटिंग करताना की आपण बघा मार्जिन जेवढी घेतलेली ना तेवढी इथे आपल्याला म्हणजे ह्या साईडला टाकून घ्यायची आहे. तर इथे आता बघतीलच तुम्ही कशा प्रकारे.
तर इथे बघा इकडनं असे अशा प्रकारे मार्जिन म्हणजे जे आपण मार्जिन घेतलेले तेवढी टाकायचे. फक्त कमरेकडे आपण बघा टक्स टाकलेला होता म्हणून इथे अर्धा इंच कमी करायचे, म्हणजे दीड इंच कमरेला टाकायचा आणि फिटिंग मी दोन इंच तिथे टाकलेले. त्याच्यानंतर बघा एकावर एक व्यवस्थित अशा प्रकारे ठेवायचा आणि त्याच्यानंतर त्याला व्यवस्थित शिलाई मारून घ्यायचे आहे. तर बघा अशा प्रकारे आणि खालच्या साईडला म्हणजे ज्यावेळेस कमरेचा कमरेचा आपण मार्क करतो तिकडनं थोडं तिरकस यायचं आणि खाली डायरेक्ट सरळ येऊन जायचं. तर अशाच प्रकारे मी दुसरी साईडसुद्धा करून घेत आहे. तर बघा आपला ड्रेस इथे तयार झालेला आहे. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, कारण की सबस्क्राईब करायला तुम्हाला काही पैसे नाही द्यायला लागणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही आरामात सबस्क्राईब करू शकता. चलो तर मग बाय.